त्यांना दोन दिवसापासून सर्व शहरामध्ये भारतीय जनता पार्टीच्या मार्फत या ठिकाणी कॉर्नर बैठका आयोजित करण्यात आलेल्या आहेत. तसेच आज या प्रभाग आठमध्ये बैठक आयोजित करण्यात आली. भोकरदन नगर परिषद ही भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात असणं किती गरजेचं आहे हे आपण साधारणतः सात आठ वर्षापासून पाहत आहोत. नगर परिषद काँग्रेसच्या ताब्यात आहे, कोणत्याही प्रकारचा या ठिकाणी विकास नाही. पंधरा पंधरा दिवस शहराला पाणी पुरवठा होत नाही, नाल्या सफाई होत नाही, रस्त्याची फार दुरवस्था झालेली आहे. त्यामुळं भोकरदन शहरातील नागरिक एकदम त्रस्त झालेले आहेत. तरी पण कोणत्याही प्रकारची शहरामध्ये सत्ता नसतानाही आपल्या आमदार साहेबाच्या आणि माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब पाटील दानवे साहेब यांच्या माध्यमातून भोकरदन शहरामध्ये जवळपास पन्नास ते साठ कोटीची विकास कामं या ठिकाणी आपण केलेली आहेत. रस्त्याचे कामं असो, पाईपलाईनचे कामं असो, नाल्यांची कामं असो, बरेचसे विकास कामं या ठिकाणी आपण सत्ता नसतानाही करत आहोत. तरी मला सर्व प्रभाग आठमधील नागरिकांना विनंती आहे की येणाऱ्या काळामध्ये चांगले विकास कामं या ठिकाणी जर आपल्याला करून घ्यायचे असतील तर आपण या ठिकाणी माननीय आमदार साहेबांच्या पाठीमागं उभं राहिलं पाहिजे. या प्रभागामध्ये जेही उमेदवार या ठिकाणी दिले जातील, भारतीय जनता पार्टीचे जे उमेदवार राहतील, दोन नगरसेवक या ठिकाणी राहणार आहेत, एक अनुसूचित जाती पुरुष व सर्वसाधारण महिला, असं सर्वसाधारण महिला असे दोन उमेदवार या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे राहणार आहेत. तसेच नगराध्यक्षासाठी ओबीसी महिला ही जागा या ठिकाणी सुटलेली, असे तीन मतदान आपल्याला या ठिकाणी करायचं आहे. कोणत्याही प्रकारचं इकडचं तिकडच्या कोणाच्याही भूलथापाला बळी न पडता आपण तिन्ही मतदान कमळी आणि शनिवार या ठिकाणी केले पाहिजे, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून केंद्रातही सरकार आहे, महाराष्ट्रातही सरकार आहे, या डबल इंजिनच्या सरकारच्या माध्यमातून भोकरदन शहराचा आपल्याला जर कायापालट या ठिकाणी जर करायचं असेल तर एक प्रचंड मतानं असं तिन्ही उमेदवाराला या ठिकाणी आपण निवडून दिलं पाहिजे व आपल्या आमदार साहेबाच्या पाठीमागे या ठिकाणी उभं राहिलं पाहिजे. एवढंच आजच्या क्षणी मी बोलतो व माझे दोन शब्द संपवतो.
कॉर्नर बैठका आमदार साहेबाच्या आदेशानुसार ठेवलेली आहे. तर ह्या बैठकीसाठी आवर्जून भोकरदन जाफराबाद विधानसभेचे आणि माझ्या मुलाप्रमाणे असणारी संतोष पाटील दानवे, तसेच आमचे ज्येष्ठ नेते मुकेश भाऊचेने, दुसरे ज्येष्ठ नेते आमचे सुरेश भाऊ शर्मा, भैया, माझे मेहुणे बंधू आणि भगिनींनो, खरं म्हणजे निवडणूक आली की सर्वजणच तुमच्याकडे येतात आणि ते यायलाच पाहिजे, प्रत्येक पक्षाचे येणार आहेत. पण मी एकच सांगेल, एक इमानदारीनं छातीवर आटवायचं भाभी आणि आणि प्रशासन आता इथं जर बैठक लागली ना, प्रशासन होतं, आमदार साहेबाचं काम होतं, हेच बोंबलतील. पण तुम्हाला सांगते, आमदार साहेबांनी एवढे कामं केले तर भोकरदन शहरामध्ये तुम्ही तोंडात बोट घालता. आलापूरला जायला रस्ता पूल दोन एक दीड कोटीचा, जालना जायला पूल एक दीड कोटीचा, जाफराबादकडे जायला पूल एक दीड कोटीचा, कोटीचे कामं झाले. रस्ते नाल्या हे काही आमदार लोकांचे काम असतात का? लाईटन हे सगळे भाऊचे काम आहेत. पण मोठ्या आवाजात सांगते, ज्या कॉलनीमधून नगरसेवक निवडून नाही आले आम्ही त्याच्यावर दुर्लक्ष केलं आणि करणार पण. म्हणून ह्या वेळेला हक्कानं मी तू ह्याच कॉलनीमध्ये राहिलेली भाऊ, भगवान शिंदेच्या घरात.
त्याचबरोबर या ठिकाणी दळवी साहेब, इकडं उमराळे साहेब आणि आमच्या सर्व माता भगिनी आणि या परिसरात राहणारे सर्व नागरिक बंधू आणि भगिनींनो, खरं तर आज सकाळीच असं ठरलं की उमेदवार आहेत या इच्छुकांशी त्या त्या प्रभागामध्ये जाऊन आपण चर्चा केली पाहिजेत किंवा नागरिकांना विचारलं पाहिजे की या प्रभागातून कोण उमेदवार दिला गेला पाहिजे. अशा संदर्भातली ही बैठक होती आणि सूचनाही अशा प्रकारच्याच होत्या. परंतु इथं जसं तुम्ही स्वरूप असं दिलेलं की आम्ही निवडणुकीच्या प्रचाराला आलो अशा प्रकारचं दीपक तुम्ही इथं सगळं रंगरंगोटी केली.
हो, तेवढे चाहते लोक एवढे तुमचे.
अरे हो, पण काही गोष्टी चार भिंतीच्या आतल्याच असतात. असो, आता त्याला हे स्वरूप आलं. खरं तर माळे मामीने आणि मुकेश भाऊनी सांगितली ती वास्तुस्थिती आहे. हे भोकरदन शहर पूर्वीला या शहराची लोकसंख्या चार हजार होती, चारची आठ झाली, आठची सोळा झाली, आता सोळाची पन्नास झाली. आणि मतदान सुद्धा चार हजार, मग आठ हजार, दहा हजार, पंधरा हजार, वीस हजार, बावीस तेवीस हजार मतदान या शहराचं झालेलं आहे. आणि हे जे काही ग्रामीण भागामध्ये जी काही मंडळी राहत होती ती आता शहरामध्ये शहरीकरण झालं, इथं राहायला आले आणि त्यामुळं आपल्याला पूर्वीच्या तुलनेत आता सोयी सुविधा कमी पडू लागल्या, इथले रस्ते कमी पडू लागले, तिथलं दळणवळण आपल्याला छोटं वाटू लागलंय. मग पाण्याची जी क्षमता होती पूर्वीची ही पाच सहा हजार लोकसंख्येप्रमाणे तयार झालेली होती, आज ती वीस पंचवीस हजार म्हणजे लोकसंख्या जर बघितली ती पन्नास हजारापर्यंत गेली. आणि त्यामुळं ज्या काही गोष्टी आता कमी पडू लागल्यात या आपल्याला पुरवण्यासाठी एक संस्था नगर परिषद म्हणून आपल्याला त्या ठिकाणी दिलेली आहे. बांधवांना आपल्याला वाटत असेल खासदार आहे, आमदार आहे, त्यानंतर वेगवेगळ्या संस्था आहेत, पण प्रत्येकाला जसं त्याचं काम दिलेलं आहे. सगळेच काम जर आमदाराचे असतील तर मग नगर परिषदचा काय रोल आहे हेही आपण विचार करायला पाहिजेत. नगरसेवक आहेत, नगर परिषदचं नगराध्यक्ष आहेत, ज्याला त्याला ज्याची त्याची जबाबदारी दिली आहे. मग घरकुलं कुणाकडे येणार, पाण्याची व्यवस्था कुणाकडे येणार, नाले साफसफाई कुणाकडे येणार, स्मशानभूमी शहराची कुणाकडे येणार, तर ही नगर परिषदेची जबाबदारी आहे. आणि त्यामुळं मामी असतील, मुकेश भाऊ असतील, मग उद्यानं, सोय सुविधा या ज्या काही बाबी आहेत या जर आपल्याला येणाऱ्या काळात आपल्याला चांगल्या पद्धतीने करायच्या असतील तर निश्चितपणे ही संस्था आमच्या ताब्यात असणं गरजेचं आहे. आणि म्हणून योग्य उमेदवार दिला गेला पाहिजे, तुम्हाला काय अपेक्षित आहे तो उमेदवार असला पाहिजे, यासाठी आम्ही आज या ठिकाणी आलो होतो.
परंतु याला सभेचं स्वरूप आलं आणि त्यामुळं अशा या बैठका तुमच्या अपेक्षा ज्या आहेत की बरेच जण असं म्हणतात की बाबा आम्हाला हा उमेदवार पाहिजे होता, तुम्ही तो दिला म्हणून या ठिकाणी तुम्हाला निवडून दिलं नाही. पण सगळ्यांच्या चर्चेनुमते आपल्याला उमेदवार ठरवायचा आहे आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये उतरवायचा आहे. राहिला विषय हारजीतचा, तर आता माझ्या पूर्वी भाषणामध्ये यांनी सांगितलं की बाबा मुस्लिम समाज पाठीशी उभा राहत नाही, समाजाला कुठल्या प्रकारच्या योजना या ठिकाणी या लोकांनी मागच्या काळात दिल्या नाही, ही गोष्ट खरी आहे. आता आपण म्हणतो की बाबा प्रत्येक जण, मी आता काल काजी मोहल्ला आणि रिकाम टेकडीला होतो, मी पुढं आणि माझ्या मागं पाचशे जण आणि मतदान मला तिथं पाच पडलेलं आहे मामा, विधानसभेमध्ये पाच मतदान पडलेलं आहे. कुठं? काजी. काय ही परिस्थिती आहे? कारण या लोकांना वाटतं की अरे यांना काही केलं नाही तरी आपल्या पाठीमागच आहे. वेळेवर फक्त सांगून द्यायचं की भाजपवाले तुमच्यावर अन्याय करणार आहे. पण या शहरामध्ये आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी असतील, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस असतील, यांनी तुम्हाला घरकुलं दिले, मामींनी सांगितल्याप्रमाणे कामगार योजनेचे लाभ दिलेत. आम्ही त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पगारी चालू केल्या. आज जातीचा जातीचा मतभेद न करता लाडक्या बहिणीची योजना तुमच्यापर्यंत चालू आहे. परंतु ज्या सोय सुविधा पाहिजेत तुमच्या मुलांना चांगल्या शाळेमध्ये शिकवण्यासाठी या नगर परिषदेने पुढाकार घेतला पाहिजेत, कारण ते त्यांच्या अंडरमध्ये येतं, त्याची दुरावस्था आहे. इतर सोयी सुविधांची, पाण्याची परिस्थिती मुकेश भाऊंनी सांगितली. आज जरा येणाऱ्या काळात आपलं जरा त्या ठिकाणी नगर परिषद आलं तर सरकारला सांगून मी या शहराला नवीन पाणी पुरवठा योजना मंजूर करू शकतो, इतर सुविधा मंजूर करू शकतो. परंतु आपण निवडणूक आली की थोड्या वेळेपुरतं त्या ठिकाणी विचार करतो आणि या सगळ्या गोष्टींवर पाणी फेरतो. निकाल लागल्याच्या दुसऱ्या दिवशीपासून आपण बोंब मारतो, पाणी नाही, नाली साफसफाई नाही, नाली नाही, लाईट नाही. या गोष्टी आपण निवडणुकीच्या मतदानाच्या अगोदर या गोष्टींचा विचार केला पाहिजे. कोणीतरी.